तेरा रहे माँ रंग बिरंगा.
Once more! Once more! Once more!
तेरा रहे माँ रंग बिरंगा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आता तुम्ही प्रीव्ह्यूमध्ये व्हिडिओ पाहिलेला, तो जर तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर या व्हिडिओमध्ये मी ते समजा सांगणार आहे मित्रांनो. आणि आता तुम्ही पाहिलेला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती असेच प्रकारे इंस्टाग्राम trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारे व्ही एनचा क्यू आर कोड आहे तो या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे मित्रांनो, तर जराही स्किप न करता पहा आणि V N Q R code दिसल्या दिसल्या लगेचच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा व्ही एन ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता इथे थ्री डॉटच्या शेजारी आणि युअर प्रोजेक्टच्या शेजारी या दोन्हीच्या मध्ये एक स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे कोपऱ्यात एक अल्बमचं ऑप्शन आहे मित्रांनो, याच्यावरती क्लिक करून मी तुम्हाला व्ही एनचा कोड दिलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना या व्हिडिओला सॉन्ग नाही मित्रांनो, आपल्या म्हणजे या सॉन्ग जो आहे तो मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. तर आता हे सिम्पली इथं डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे, डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर थोडं वाट पाहायचं मित्रांनो. तर डाउनलोड झाल्यानंतर ना ॲटोमॅटिक इथे आपल्या गॅलरीमध्ये येऊन जाईल. त्यानंतर ना आता इमेज ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. आपला इमेजवरती क्लिक केल्यानंतर ना इथे इझिली रिप्लेसवरती क्लिक करायचं, तर इझिली आपले इमेजेस रिप्लेस होऊन जातील. त्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर ना एक वेळेस आपला व्हिडिओ कसा बनला तो पाहायचा आहे मित्रांनो. तर आता सिम्पली इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, तर इझिली सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर सेव्ह झाल्यानंतर ना आता काय करायचं आहे, इझिली बॅक यायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन alight Motion app download करून ओपन करून घ्यायचं आहे.
ओपन केल्या केल्यानंतर ना बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाईल. तर आता सिम्पली इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इथे आपल्याला नऊ बाय सोळाचं रेशो सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ब्लॅक बॅकग्राऊंड करायचं आहे, क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक बीट ॲड करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. आता व्हिडिओ जो एक्सपोर्ट केलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना व्हिडिओच्या लास्टला येऊन एक बीट ॲड करायचे आहे. त्यानंतर या ऑप्शनवर ना स्टार्टला यायचं आहे व्हिडिओच्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. सॉन्ग ॲड केल्यानंतर ना आता एक वेळेस प्ले करून बघायचा आहे व्हिडिओ. तर आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली क्रिएट होऊन जाईल. तर आता इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय.